S P N news, आवाज नाशिकचा. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात S P N news Nashik, आवाज नाशिकचा. आपण आज आहोत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान, सातपूर या ठिकाणी. या ठिकाणी क्रिकेट स्पर्धा अनेक भरलेल्या आहेत, परंतु आजपर्यंत कुणीही महिलांसाठी क्रिकेट स्पर्धेचे आयोजन केलेलं नव्हतं. त्याच अनुषंगाने आपण या मैदानावर आलेलो आहोत. माझ्या पाठीमागे बघू शकता की चार्टर्ड अकाउंटंट मनोज तांबे, त्याचप्रमाणे त्यांच्या धर्मपत्नी सौ जान्हवी तांबे यांच्यामार्फत या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. एकूण सहा दिवस चालणाऱ्या या स्पर्धांमध्ये महिलांचा देखील आपल्याला क्रिकेट स्पर्धा या ठिकाणी बघावयास मिळणार आहे. त्याच अनुषंगाने आपण महिलांसोबतही बातचीत करणार आहोत, तसेच येथील क्रिकेट रसिक आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. तसेच या ठिकाणी ज्यांनी आयोजन केलेलं आहे मनोज तांबे यांच्याशी देखील आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत आपण पाहत राहा S P N news Nashik, आवाज नाशिकचा. या ठिकाणी सुधाकर मोरे आहेत, जे खूप वर्षांपासून या मैदानावरती क्रिकेट खेळतात. आपण अ- अनेक क्रिकेट स्पर्धा बघितल्या बापू, या ठिकाणी पहिल्यांदाच मनोज तांबे यांनी महिलांसाठी क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं आहे, याबद्दल काय सांगाल?
अ, मी सर्वप्रथम या ठिकाणी सांगेल की अ, आपल्या सीमाताई अ, हिरे या सन्माननीय आमदार यांच्या अ, प्रोत्साहनामुळे या ठिकाणी मनोज तांबे सर यांच्या मते या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेचं वैशिष्ट्य असं सांगेल मी की सर्वप्रथम पहिल्यांदाच महिलांसाठी पण संधी देण्यात आलेली. सातपूरवासियांसाठी, या क्रिकेट रसिकांसाठी असं व्यासपीठ सरांनी तयार करून दिलंय. त्यामुळे आम्ही सर्व क्रिकेट रसिक त्यांचा अगदी मनापासून त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
निश्चितच महिलांसाठी सीमाताई हिरे यांनी आणि मनोज तांबे यांनी व्यासपीठ तयार करून दिलं आहे, त्याबद्दल त्यांनी आभार मानलेले आहेत. आपण काही महिला खेळाडू देखील आहेत, त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. या ठिकाणी काही महिला खेळाडू देखील आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की अ, दीदी, तुझं नाव काय आणि पहिल्यांदाच सातपूरमध्ये महिलांसाठी क्रिकेट स्पर्धा भरलेली आहे, याबद्दल काय सांगशील?
तीन पॉईंट दोन षटकाचा खेळ पूर्ण झाला.
अ, माझं नाव छाया पोटकुले आहे.
न्यूज मात्र अनिकेत चेंडू ट्रॅव्हल करतोय मिडविकेट क्षेत्रामध्ये.
अ, इथं जी आता ही मॅच भरवली गेलेली किंवा ही टुर्नामेंट भरवली गेलेली आहे, ती खरंच अ, चांगलं इनिशिएटिव्ह म्हणता येईल, कारण आम्हाला इथे संधी मिळते आहे आमची अ, खेळाबद्दलच्या जी आमची कला,
फंबल, फंबल, मात्र रिव्हर्स पद्धतीचं क्षेत्ररक्षण देखील बघायला मिळालं. आपल्या सहकार्याला मात्र देत असताना अनिल त्यांच्याकडनं चेंडूला स्टॉप केला गेला सीमा रेषेलगत.
कलागुणांना वाव.
आमच्या कलागुणांना वाव मिळते.
या दोन धावांच्या मदतीनं धावफलक पुढे जाईल.
कारण अ, बघतो आपण की आम्हाला इथे जास्त कुठे खेळण्याची संधी मिळत नाही, पण इथे स- सर्वांनी आम्हाला संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
सत्तेचाळीस धावा इथे धावसंख्या लागताय तीन पॉईंट तीन षटकानंतर.
निश्चितच पन्नास टक्के ज्याप्रमाणे आरक्षण आहे महिलांना, तशीच संधी या ठिकाणी सी ए मनोज तांबे यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. अजून एक दीदी आहे, तिला आपण विचारणार आहोत की ताई, पहिल्यांदाच क्रिकेट स्पर्धा नाशिकमध्ये आणि त्याही आपल्या सातपूरमध्ये महिलांना चान्स, याबद्दल काय सांगशील?
अ, माझं नाव दिव्या गायकवाड. माझी इच्छा अश- अशी आहे की अजून महिलांना प्रोत्साहन दिले पाहिजे सातपूरमध्ये, अजून जास्त मॅचेस जास्तीत जास्त घेतल्या पाहिजे, एवढीच इच्छा आहे बस.
Oh, it's a non-playable delivery. It's a wide ball.
Thank you.
अजून सर्वांनीच या ठिकाणी महिलांसाठी प्रोत्साहन द्यायला हवं अशी प्रतिक्रिया दिदीने दिलेली आहे. आपण या स्पर्धेचे आयोजक आहेत मनोज तांबे यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. या ठिकाणी काही दर्शक आहे आणि वरिष्ठ खेळाडू आहेत सातपूरचे सतीश काळे.
Hasnain Ansari आहेत.
आपण त्यांना विचारणार आहोत की सातपूरमध्ये, नाशिकमध्ये पहिल्यांदाच महिलांसाठी क्रिकेट स्पर्धा आणि त्यातही आपल्या सातपूरमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर या स्पर्धा होत आहे, याबद्दल काय सांगाल आपण?
स्वर्गीय आंबेडकर विश्व क्रीडामध्ये विश्वामध्ये होत. पहिला संघाला
अतिशय चांगला उपक्रम महिलांसाठी क्रिकेट ठेवलेला आहे.
मोहम्मद शेख या संघाला पहिला धक्का.
तर प्रचंड असा प्रतिसाद या सामन्यांना भेटत आहे.
छोटू अन्सारी मैदानाच्या आतमध्ये पोहोचताय. गोलंदाज नामदेव गुरु स्वतःचा स्वतःला सिद्ध करताय. असं आयकॉन म्हणून भूषण इलेव्हन संघाकडनं चांगली कामगिरी या संपूर्ण स्पर्धेत राहिली आहे.
नाशिकच्या पश्चिमच्या कार्यसम्राट आमदार यांच्या निधीतून इथं आज पेव्हिलियन पण बांधण्यात आलेले आहे.
नामदेव गुरुप यांची ते अर्धशतक देखील आपल्या बॅटच्या माध्यमातून इथे पटकावलंय आणि रोहित परब यांच्या माध्यमातून परांना बॅटची बॅट देखील त्यांना मिळाली आहे रोहित परब यांच्याकडनं.
त्या पेव्हिलियनचं आज उद्घाटन आहे. त्या पेव्हिलियनना राष्ट्रपुरुषांचे नाव देण्यात आहे, नेताजी सुभाषचंद्र बोस आणि स्वामी विवेकानंद. या थोर महापुरुषांच्या नावाला कुठल्याही प्रकारचा विरोध नसून पण या मैदानाशी ज्या खेळाडूंचं नातं आहे, या मातीत जे भूमिपुत्र इथं क्रिकेट रुजवलं, खेळवलं, नवीन नवीन क्रिकेटर घडवले, असे स्वर्गवासी अमोलभाऊ काळे आणि आमचे मित्र कॉल सातपूर कॉलनीतले प्रकाशभाऊ मुंडे यांचं नाव जर एखाद्या पेव्हिलियनला देण्यात आलं तर तो निश्चितच या मैदानाचा आणि क्रिकेटचा सन्मान होईल अशी आम्ही आमदार ताईकडून अपेक्षा व्यक्त करतो.
चांगली कामगिरी. तर दुसऱ्या बाजूला छोटू अन्सारी आले, असलेले फलंदाज डाव्या हाताचे. धावफलक चार, पहिल्या चार षटक या मध्ये पहिल्या षटकात दोन दोन आपण बघू शकाल. छोटू अन्सारीसाठी काऊ कॉर्नर संघ भूषण संघ मालक तिथे उपस्थित आहे. तर एक वाईडिश या चेंडू सीमारेषेलगत सेट केले. छोटू या पहिला चेंडू फेस करतील. उलटा
त्या निश्चितच आमच्या मागणीचा विचार करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
निश्चितच आमदारताई यांच्या मागणीचा विचार करतील, या विचार या मागणीला दाद देतील. परंतु जे पूर्व क्रिकेटर होते स्वर्गवासी प्रकाश मुंडे आणि अमोल काळे यांचं नाव या पॅव्हेलियनला देण्यात यावं.
काय जबरदस्त परफॉर्मन्स करताय, सुरुवात करताय.
महापुरुषांच्या नावाला कुठलाही विरोध यांनी दर्शवलेला नाहीये. आपण पाहत राहा S P N news Nashik, आवाज नाशिकचा.
अगदी full bat perfect.
या ठिकाणी आता आपण आहोत, ट्रॉफ्या या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. जे विनर्स असणार आहेत त्यांच्यासाठी प्रथम पारितोषिक, द्वितीय पारितोषिक, तृतीय आणि चतुर्थ असे पारितोषिक या ठिकाणी ठेवलेले आहे. आणि पहिल्यांदाच नाशिकमध्ये नाही तर महिलांसाठी सातपूरमध्ये त्यांनी क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं असे मनोज तांबे या ठिकाणी आहेत. सर्वप्रथम तुमचं अभिनंदन आणि सर्वात अगोदर मला मी एक प्रश्न आहे माझा की तुमच्या मनात ही संकल्पना कशी सुचली? कारण आतापर्यंत क्रिकेट स्पर्धा या ज्या पुरुषांसाठीच खेळवल्या जात होत्या, परंतु महिलांसाठी आपण स्पर्धा केली, त्याबद्दल काय सांगाल?
सर्वप्रथम समा- सर्वांना नमस्कार. मी दरवर्षीच अ, लिओ किंग आणि एन एस एफ यांच्या वतीने एक अ, सातपूर प्रीमियम लीग ही मोठी tournament tournament cricket ball, tennis ball या अ, बॉलवर खेळवणारी टुर्नामेंट आयोजित करतो. यावर्षी या स्पर्धेचे आयोजन जानेवारीमध्ये करायचे होते, पण अ, माझ्या इलेक्शन कारणास्तव मला ते घेता आले नाही, म्हणून मी ते ए- आत्ता मार्च महिन्यात आयोजित केले. हे आयोजित करत असताना माझी सौभाग्यवती जान्हवी तांबे ही सोबत होती. तिला ही संकल्पना सुटली की तुम्ही हे पुरुषांसाठी जे स्पर्धा आयोजित करतात ते याऐवजी महिलांनाही तुम्ही काही चान्स द्या.
मी प- प्रथमतः तिला नकार दिला होता की महिलांच्या टीम येणार नाही, कोणी सहभाग घेणार नाही. आजपर्यंत मी अजून बघितलेलं नाही, पण तिचा मला खूप फोर्स होता की तुम्ही करा, मी महिलांच्या टीमचं नियोजन करते आणि तुम्ही या टुर्नामेंट आयोजित करा. मला वाटलं की एक किंवा दोन टीम यात येतील, मी एक प्रदर्शनीय सामना त्यांचा घेऊन टाकेल या याच्यात, अशा नियोजनात मी होतो. परंतु तिने ग्रुपवर मेसेज टाकले, काही महिलांना कॉल केले आणि आम्हाला न कळत एक सोळा सतरा टीमने पार्टिसिपेट केला या ती याच्यामध्ये. आणि अ, त्यातून आम्ही आठ टीम सिलेक्ट केल्या ज्या चांगल्या खेळतात, थोड्याफार खेळू शकतात, काही एकदमच न खेळण्यासारख्या होतात, पण त्यांना ग्राउंड देऊन आणि अ, त्यांचा वेळ जाणार होतात आणि त्यांना म्हणजे प्रॅक्टिस केली त्यांनी पण त्यांना करता आलं नाही, म्हणून आम्ही त्यांना वगळण्यात आलं. आणि एक आठ चांगले संघ वरती काढले आणि त्या आठ संघांना इथे समावेश करून त्यांच्या मॅचेस घेतल्यात. महिलांचा खूप सारा प्रतिसाद इथे आला, त्यांनी खूप एन्जॉय केला. मी प्रथमतः पाहिलं की हारणारी टीम सुद्धा इथे नाचते, महिलांच्या हारणाऱ्या टीमने सुद्धा इथे आनंद घेतला आणि डीजे लावून नाचायचा पण आनंद घेतला. इथे आम्ही जे टुर्नामेंट आयोजित केले याच्यामध्ये चार टाईपचे पारितोषिक दिले, पुरुषांना पण आणि महिलांना पण. जे पुरुष पुरुषांचे पारितोषिक आहे, प्रथम पारितोषिक एक लाख प्लस ट्रॉफी जी तुम्ही बघत असाल इथे ट्रॉफी आहे एक लाख, ही आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून मिळाली आहे. दुसरं बक्षीस आहे एकाहत्तर हजार प्लस ट्रॉफी, हे सी ए योगेश गवळी यांच्या माध्यमातून मिळालंय. तिसरं पारितोषिक किरण पाटोळे यांच्या माध्यमातून मिळालेलं आहे एकावन्न हजार प्लस ट्रॉफी. आणि चौथं माधुरीताई बोलकर यांच्या माध्यमातून एकतीस हजार प्लस ट्रॉफी. तसंच महिलांसाठी चार पारितोषिक आहे. प्रथम पारितोषिक अकरा हजार हे कल्पनाताई पाटोळे, दुसरं पारितोषिक पाच हजार हे अ, राजेजी दराडे, तिसरं पारितोषिक तीन हजार हे करणभाऊ गायकर आणि चौथं पारितोषिक दोन हजार हे करणभाऊ गायकर यांच्या मा- सविताताई गायकर यांच्या माध्यमातून आले. याच्या व्यतिरिक्त जे उत्कृष्ट खेळणार मालिकावीर त्यांनाही पारितोषिक आहे पाच हजार प्लस ट्रॉफी. आणि उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज हे महिला पुरुष या दोघांमध्ये यांनाही पारितोषिक देण्यात आहे. अशी भव्य दिव्य स्वरूपाची स्पर्धा आयोजन केले आणि आपण बघत असाल तर या सातपूरमधील सर्व स्तरावरील मान्यवर सहा दिवसापासून स्पर्धा चालू आहे, पण मान्यवरांना राहत नाही, ते येऊन आपल्याला व्हिजिट देतात.
पूर्णपणे
ते या सर्वांचे प्रेमाचे संबंध, या प्रेमाखातीर सर्व इथे येऊन आम्हाला आयोजन आयोजन करणाऱ्यांना सपोर्ट करतात ते आणि सन्मान करतात.
दोघांचंही स्वागत असेल. चला, मैदानाच्या आतमध्ये लवकरात लवकर क्षेत्ररक्षण करा.
या सर्वांचे आभार.
निश्चितच मनोज तांबे आणि त्यांच्या धर्मपत्नी सौ जान्हवी तांबे यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. निश्चितच महिलांसाठी ज्याप्रमाणे पन्नास टक्के आरक्षण आहे, त्याचप्रमाणे महिलांना या ठिकाणी त्यांना स्पर्धा ज्या ज्याप्रमाणे खेळविली गेली त्याबद्दल निश्चितच त्यांचे कौतुक. आपण पाहत होता एस पी न्यूज नाशिक, आवाज नाशिकचा. कॅमेरामन दीक्षांत मगरसह मी शशिकांत निर्मळ. धन्यवाद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.